राष्ट्रीय गौरव सन्मान 2025 कोल्हापूरचा गौरव – युवराज पवार यांना राष्ट्रीय पुरस्कार. डॉक्टर सुरेश राठोड फाउंडेशनतर्फे दरवर्षी दिला जाणारा राष्ट्रीय गौरव सन्मान हा पुरस्कार देशभरातील विविध राज्यातील आणि जिल्ह्यातील समाजसेवकांना दिला जातो. विशेष म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून केवळ एक ते दोन व्यक्तींनाच हा सन्मान दिला जातो. यंदा कोल्हापूर जिल्ह्यातून सामाजिक कार्यकर्ते युवराज पवार यांची निवड झाली असून त्यांच्या समाजसेवेच्या कार्याची दखल संपूर्ण देश घेत आहे. हा पुरस्कार संपूर्णतः निःशुल्क व सेवाभावी वृत्तीने दिला जातो. राठोड फाउंडेशनतर्फे समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व क्षेत्रातील व्यक्तींना आवाहन करण्यात येते की आपल्या कार्याचा प्रस्ताव पाठवावा आणि देशसेवेच्या प्रवाहात सहभागी व्हा. युवराज पवार यांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय समाजसेवा.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.